नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण पेरणी करण्यासाठी आलो होतो शेतामध्ये मित्रांनो. तर आपण आता बैलगाडा घेऊन परत आपले शेतातले काम करून पेरणी तर बाकीच आहे मित्रांनो. एका दिवसात काय पेरणी होणार नाही, पण आपला बैलनुसार आपण हळूहळू पेरणी करत आहोत आरामाने, जेणेकरून आपल्याला एका दिवसात काय पेरणी होऊ शकत नाही मित्रांनो. तर आरामात आपण करू, जेवढे दिवस लागले तेवढे आपण आरामात करू. आणि त्यांना पण चारा पाणी करावं लागतं दुपारचं. आणि पाऊस होतो, स्पेशल हिरवा चारा कापून घेऊन जातो आहे. त्याला स्पेशल आपण टाकलेला होता हिरवा चारा, स्पेशल आपण चारा घेऊन जातो हिरवा चारा खाण्यासाठी. आणि परत त्यांना संध्याकाळी हळूहळू घेऊन जातो आपण बैलगाडा घेऊन. आणि त्यांना पण आपण विश्रांती दिली. आता आपण संध्याकाळ झाली आहे, तर आपण घरी जाण्याची वेळ झाली मित्रांनो. तर आपलं काम तर मग पेरायचं बाकीचं, अजून बाकीचं पेरलं गेलं, बाकीचं बाकी मित्रांनो. परंतु आता वेळ झाली आपली घरी जाण्याची, तर आपली सुट्टी झाली असं समजून घ्यायचं मित्रांनो. तर आपली संध्याकाळ झाली, आपण आता घरी घेऊन जात आहे, बैलगाडा घेऊन जातो आपण. आणि आपल्या बैलांना पण आपण सोबत घेऊन जात आहोत आणि बैलगाडा झोपून जातो मित्रांनो. अशा पद्धतीने आपण शेतातलं काम आपलं आपटून आणि परत आपण आता घरी जाण्याचा रस्ता पाहू शकता तुम्ही. आपण अशा पद्धतीने आपला रस्ता आहे. तर हवे मित्रांनो, हवेच्या कडाने आपण एका साईडने जाणार आहोत बैलगाडा घेऊन मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो. पाहू शकता तुम्ही कसं ट्रक येऊ राहिले, पाहू शकता मित्रांनो. असं ट्रक येतात आपल्या इंटरनॅशनल हायवे. हा. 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 तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला जाण्या येण्याचा रस्ता आहे मित्रांनो, हायवे. व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा आणि त्याला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.